ओम. खूप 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 सुंदर प्रेझेंटेशन दिलं निरंजनने. असं वाटलं की तिकडे अगदी जाऊन यावं त्या गावामध्ये आणि ते सगळं अनुभवावं जे जे काही त्याने सांगितलं ते. खूप छान, खूप खूप छान. तर आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत तर ती आहे रामायणातली गोष्ट. आपल्याला माहिती आहे रामायणामध्ये राम, सीता आणि लक्ष्मण हे तिघे जण वनवासामध्ये म्हणजे जंगलामध्ये जाऊन 14 वर्ष राहिले होते आपल्या वडिलांची आज्ञा पाळायची म्हणून. आणि त्यावेळेला आपल्याला हे पण माहितीये की तिथे एक शूर्पणखा नावाची एक राक्षसीण आली होती त्यांच्यावर हल्ला करायला, सीतेला पळवून न्यायला. आणि तिचं असं म्हणणं होतं की मी जगातली सगळ्यात सुंदर स्त्री आहे. आता खरं सांगायचं तर सीतामाईच्या पुढे कोण सगळ्यात सुंदर असणार, पण या शूर्पणखेला खूप अभिमान होता आणि त्याच्यामुळे ती या सगळ्यांवर हल्ला करायला आली होती. आणि त्यावेळेला लक्ष्मणाने शूर्पणखेला म्हणजे तिचा पराभव केला, तिचं नाक कापलं त्या युद्धामध्ये, म्हणजे ते जे काही झालं त्या झटापटीमध्ये. आणि ते जिथं कापलं तर ते ठिकाण म्हणजे आज आपण ज्याला नाशिक असं म्हणतो ते नाशिक गावाचं नाव हे त्या ठिकाणी शूर्पणखेचं नाक कापलंय म्हणून त्या गावाला नाशिक असं आपण म्हणतो. तर पण याच्यानंतर जी गोष्ट घडली ती पण खूप इंटरेस्टिंग आहे बरं का. शूर्पणखेचं नाक कापल्यानंतर तिने काय केलं, तिचे दोन भाऊ होते, खर आणि दूषण अशी त्यांची नावं होती, खर आणि दूषण. आणि ते राहत होते तिथे जंगलामध्येच राहत होते, पण थोडेसे लांब म्हणजे दंडकारण्यामध्ये राहत होते ते. आणि तिथं त्यांचं खूप मोठं सैन्य होतं, 14,000 लोक होती त्यांच्या सैन्यामध्ये. आणि त्या सैन्यासहित ते तिकडे त्या भागाचं रक्षण करत होते, म्हणजे राक्षसच होते सगळेजण, पण ते तिकडे होते आणि ते शूर्पणखेचे भाऊ होते. तर ही शूर्पणखा गेली त्यांच्याकडे आणि म्हणली की असं असं राम आणि लक्ष्मण हे आलेले आहेत आणि आता म्हणजे ते देव आहेत प्रत्यक्ष, आणि त्यांनी आता काही तुमचं खरं नाही तुम्हा राक्षसांचं, ते येऊन तुम्हाला मारणार, तुमच्या सगळ्या राक्षस कुळाचा विध्वंस करणार, असं ती खूप आरडाओरडा करत सांगत होती. म्हणल्यानंतर या खरं आणि दूषणांना ते खूप असे चेतावले गेले. त्यांना असं वाटलं की असं कसं काय ही म्हणते, एवढी कशी काय ताकद असू शकते, आपल्यापेक्षा जास्त ताकद कोणात असू शकते, आणि एवढं काही ते दोघं जण काय करणार आहेत, आमच्याकडे 14,000 सैन्य आहे, असं सगळं त्यांना वाटत होतं. ती असं पण म्हणाली शूर्पणखा त्यांना, त्यांच्या भावांना म्हणजे तिच्या भावांना, की तुमच्यामध्ये काही ताकदच नाहीये, तुमच्यामध्ये काही सामर्थ्यच नाहीये, तुम्ही काही करूच नाही शकणार आणि तुम्ही काही करू शकला नाहीत म्हणून तुमच्या बहिणीची म्हणजे माझी अशी अवस्था रामाने आणि लक्ष्मणाने केलेली आहे.
म्हणल्यानंतर ते एकदमच चवताळतात. ते म्हणतात आता ह्याच्यावर काहीतरी केलंच पाहिजे. आता त्यांच्याकडे जे 14,000 सैन्य असतं तर त्यांच्या मनात असा विचार येतो की हे दोघच जण आहेत ना, राम आणि लक्ष्मण, 14,000 सैन्य कशाला पाहिजे यांना मारायला, आपण फक्त 14 जणांनाच पाठवू. म्हणून ते सुरुवातीला फक्त त्या सैन्यातल्या 14 जणांना शूर्पणखेसहित राम आणि लक्ष्मणाच्या बरोबर युद्ध करायला म्हणून पाठवतात. आता पाठवल्यानंतर काय होतं बघा बरं का गंमत. शूर्पणखेनं असं वर्णन केलेलं असतं की सीता ही जगातली सगळ्यात सुंदर स्त्री आहे, कारण का शूर्पणखेनं बघितलेलं असतं सीतेला, त्यामुळे तिचा सगळा माज उतरलेला असतो. त्यामुळे जेव्हा ती खर आणि दूषणांच्याकडे जाते तेव्हा ती म्हणते की सीता सगळ्यात सुंदर आहे. मग खर आणि दूषण हे जे असतात ते त्या 14 लोक जी पाठवलेली असतात त्यांना म्हणतात की तुम्ही त्या दोन भावांचा पराभव कराच, पण त्या सीतेला घेऊन या. तिला पळवण्याचा एक दुष्ट हेतू असतो त्यांच्या मनामध्ये. म्हणल्यानंतर हे जातात. गेल्यानंतर राम काय करतात तर सीतेला जिथं ते राहत असतात, राम लक्ष्मण आणि सीता जिथे राहत असतात त्या कुटीमध्ये सीतेला थांबायला सांगतात. लक्ष्मणाला असं सांगतात की सीतेचं रक्षण करत तू कुटीच्या बाहेर थांब, म्हणजे त्या झोपडीच्या कुटीच्या जे घर असतं त्यांचं तिथे बाहेर थांब, मी जाऊन या सगळ्या राक्षसांशी युद्ध करून येतो. म्हणल्यानंतर भावाची आज्ञा लक्ष्मण पाळतो आणि झोपडीच्या इथं बाहेर उभा राहतो की सीतेला काही होऊ नये म्हणून. आणि राम जातात या सगळ्या 14 राक्षसांच्या बरोबर युद्ध करायला. आणि ते इतक्या जोरदार युद्ध करतात की त्यांच्या हातातून बाण कधी सुटतोय, ते बाण कधी हातात घेतायत हे कोणाला कळतच नाही. आणि ते 14 लोक जे 14 राक्षस आलेले असतात ते म्हणजे असे पालापाचोळ्यासारखे तिथनं नाहीसे होतात. इतक्या लवकर त्यांचं युद्ध संपतं. इतकी शक्ती आणि इतकं स्किल प्रभू रामचंद्रांच्या मध्ये धनुष्यबाण चालवण्याचं असतं. आणि त्याच्यानंतर काय होतं की शूर्पणखा दिसते लक्ष्मणाला. म्हणल्यानंतर लक्ष्मण आणखीनच एकदम म्हणजे तो असा तिच्या अंगावरती धावून जातो मारायला तिला. तर त्याच्यावरती प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला म्हणतात की हे बघ, एकतर स्त्रीला मारू नये आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण या 14 राक्षसांना मारलंय हे तिकडे खरं आणि दूषण जे बसलेले आहेत 14,000 सैन्य घेऊन त्यांना जाऊन सांगणार कोण, निरोप कोण सांगणार? शूर्पणखाच सांगेल ना. त्यामुळे आता तू शूर्पणखेला मारू नकोस, तिला तसंच रडत ओरडत जाऊ देत परत, ती आपला इथला सगळं जे काही घडलं ते सगळं त्यांना जाऊन सांगेल. म्हणल्यानंतर लक्ष्मण शांत होतो. लक्ष्मण म्हणतो हा बरोबर आहे दादा, तुझं बरोबर आहे.
मग शूर्पणखा जाते, परत ती तसाच आरडाओरडा करते की बघा तुमच्यामध्ये काहीच सामर्थ्य नाहीये, 14 राक्षसांना मारलं वगैरे वगैरे. म्हणल्यानंतर हे आणखीनच चेकाळतात. हे म्हणतात की नाही, आता सगळे 14,000 सैन्य घेऊनच आपण राम आणि लक्ष्मणाच्या विरुद्ध हल्ला करायला जायलाच पाहिजे. आता 14,000 सैन्य आलं हे जेव्हा रामाला कळतं त्यावेळेला राम म्हणतो की आता सीतेला फक्त झोपडीमध्ये, कुटीमध्ये, घरामध्ये ठेवून सुद्धा उपयोग नाही, कारण 14,000 सैन्य जर येतंय तर कसं काय कंट्रोल करणार. मग प्रभू रामचंद्र काय करतात, लक्ष्मणाला सांगतात की हे बघ, तू सीतेला घेऊन एका दुर्गम म्हणजे रिमोट अशा एखाद्या गुहेमध्ये, आता तिथल्या एरियाची त्यांना माहिती झालेली असते, त्यामुळे ते म्हणतात की त्या तिकडे पलीकडे तिकडच्या गुहेमध्ये जाऊन थांब, तिचं रक्षण कर, मी या, कारण का हे 14,000 लोक आहेत, यांची वाईट नजर सीतेवरती पडायला नको, त्यामुळे तू थांब तिच्याजवळ, तिचं रक्षण कर आणि मी यांच्याशी लढतो, मी एकटा या सगळ्यांशी लढतो, असं प्रभू रामचंद्र म्हणतात. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र हे या खर आणि दूषण यांच्या सैन्याच्या समोर येऊन उभे राहतात त्यावेळेला त्यांना असं दिसतं की अरे हा माणूस किती किती स्थिर, किती शांत आणि किती सुंदर आहे. प्रभू रामचंद्रांना जेव्हा ते बघतात तेव्हा त्यांच्या मनात असं येतं की अरे आपण आतापर्यंत कितीतरी ऋषीमुनींना त्रास दिलाय, कितीतरी देवांना त्रास दिलाय, कितीतरी चांगल्या सज्जन माणसांना सुद्धा त्रास दिलाय, पण ह्या माणसाचं तेज काहीतरी वेगळंच आहे. ह्या माणसामध्ये काहीतरी एक वेगळीच शक्ती आहे की आपल्याला असं वाटतंय की सगळी शस्त्र टाकून द्यावीत. पण असं सगळं जरी त्यांना वाटत असलं तरी सुद्धा ते मनातून तर राक्षसच होते, त्यांच्या मनात वाईट हेतू होतेच, त्यांना सीतेला पळवायचं होतच, म्हणून त्यांनी रामाला निरोप पाठवला. ते रामाला म्हणाले की हे बघ, तू त्या गुहेमध्ये सीतेला लपवलंयस, तू तिला आमच्या स्वाधीन कर, आमच्याकडे तिला आणून सोड, आम्ही काही तुझ्याशी युद्ध करत नाही. तर त्याच्यावरती राम म्हणतो की अरे तुम्ही युद्ध करायला आलायत ना, मग असली भ्याडपणाची कसली भाषा बोलताय, मी काही सीतेला तुमच्या स्वाधीन वगैरे करणार नाहीये, माझ्यासोबत तुम्हाला युद्ध करावं लागेल, तुम्ही युद्ध करायला आलायत ना, युद्ध करा, नाहीतर स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर मला पाठ दाखवा आणि पाठ दाखवून पळत सुटा तुमच्या तुमच्या ठिकाणी, कारण तुम्ही जर मला पाठ दाखवलीत तर मी तुमच्यावर बाण सोडणार नाही, तुम्ही जर मला पाठ दाखवलीत तर मी तुमच्यावर बाण सोडणार नाही. म्हणल्यानंतर आता युद्धामध्ये युद्ध करायला आलेला माणूस पाठ कसा दाखवेल समोरच्याला, ते म्हणजे शरण गेल्यासारखं आहे, हार पत्करल्यासारखं आहे. म्हणल्यानंतर हे राक्षस आणखीनच चवताळतात, ते म्हणतात की नाही नाही, छे छे, आम्ही काही शरण वगैरे जाणार नाही, आम्ही काही हार वगैरे पत्करणार नाही. म्हणून ते आणखीन जोमाने ते सगळं 14,000 सैन्य प्रभू रामचंद्रांच्या समोर युद्धाला उभं राहतं. आणि त्यानंतर राम ज्या पद्धतीने धनुष्यबाण आणि सगळी शस्त्र चालवतात, सगळी सेना विस्मयचकित होते, मेस्मराईज होते. इतकं अमेझिंग स्किलचं प्रदर्शन तिकडे त्या युद्धामध्ये प्रभू रामचंद्र करतात. त्या सगळ्या 14,000 सैन्याचा नाश करतात. त्यांना हार पत्करावी लागते प्रभूंच्या समोर. आणि त्यावेळेची एक खूप गमतीशीर गोष्ट घडते त्याच वेळेला. काय झालेलं असतं, या राक्षसांना ना एक वर मिळालेला असतो. वर म्हणजे एक अशी एक मॅजिकल पॉवर त्यांना मिळालेली असते. ती अशी असते की त्यांना दुसरं कुणीच मारू शकणार नाही. ते राक्षस जर आपापसात भांडत मेले, भांडत त्यांनी एकमेकांना मारलं तरच ते मरू शकतील, त्यांच्या बाहेरचं कोणी त्यांना मारू शकणार नाही. आता जेव्हा प्रभू रामचंद्रांच्या समोर ते युद्धाला उभे असतात तेव्हा रामांचं तेज, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव त्यांच्यावर इतका पडतो की त्यांच्या मनामध्ये सहजच रामाचं ध्यान यायला लागतं आणि ते एकमेकांनाच रामस्वरूप बघायला लागतात. म्हणजे आपले राक्षस मित्रच <laughs> म्हणजे त्याच सैन्यामधले लोक एकमेकांना अरे हा तर इकडे पण राम आहे, इकडे पण राम आहे असं म्हणून त्यांना सगळेच जण रामरूप दिसायला लागतात. आणि मग सगळेच जण रामरूप दिसायला लागल्यानंतर ते एकमेकांनाच मारायला लागतात, कारण त्यांना असा वर मिळालेला असतो, ती पॉवर मिळालेली असते त्यांना की इतर कोणी मारू शकणार नाही. आणि म्हणून ते आपापसातच एकमेकांना मारतात, कारण त्यांनाच असं वाटतं की आपल्यापैकीच सगळेजण राम आहेत आणि ते एकमेकांना मारून सुद्धा त्यातले बरेचसे लोक मरतात. आणि असं सगळं झाल्यानंतर शूर्पणखा हतबल होते. तिला कळतं की आपले दोन्ही भाऊ खर, दूषण, त्रिशर नावाचा आणखीन एक तिसरा भाऊ असतो आणि हे सगळं सैन्याचा काही उपयोग झाला नाही. म्हणून ती तसंच रडत ओरडत पुन्हा एकदा रावणाकडे जाते आणि राम आणि लक्ष्मण हे किती पॉवरफुल आहेत हे त्याला सांगायला म्हणून जाते. गोष्ट इथे संपलेली आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला रामायणाच्या अशा छान छान गोष्टी ऐकायला खूप आवडत असेल. तर तशा नक्की तुम्ही आपल्या आईबाबांच्या जवळ हट्ट करा की आम्हाला रामायणाच्या गोष्टी सांगा, महाभारताच्या गोष्टी सांगा. खूप मज्जा येते. हरिओम.